नमस्कार. आज दिनांक 30 नोव्हेंबर. कापसाला काय दर मिळत आहेत, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. अमरावती, किमान दर 7200, कमाल दर 7300, तर सर्वसाधारण दर 7250. राळेगाव, किमान दर 7000, कमाल दर 7521, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. उमरेड, किमान दर 7000, कमाल दर 7170 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. वरोरा मांडेली, किमान दर 7050, कमाल दर 7250, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. मारेगाव, किमान दर 7000, कमाल दर 7200, तर सर्वसाधारण दर 7100. कालची आहे एक पावती. अमरावती, किमान दर 7275, कमाल दर 7300, तर सर्वसाधारण दर 7287 रुपये. बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.